काल रविवारी मी भरत जाधवांचं नाटक बघायला गेले होते. भरत जाधव अप्रतिम ॲक्टर आहेत, त्यामध्ये दोन मत नाही आहेत. पण नाटक मी पहिल्यांदाच पाहायला गेले होते. माझ्या नवऱ्याने अगोदर नाटक खूप सारे पाहिले आहेत, त्याला नाटकांचा अनुभव आहे आणि त्याला मूव्हीजपेक्षा नाटकं बघायला खूप आवडतो. सो यावेळेस त्याने मला आग्रह केला की चल नाटक बघायला जाऊया. आणि त्याला वाटलं की हिला बोर होऊ नये म्हणून त्यांनी कॉमेडी नाटक सिलेक्ट केलं होतं, ते पण दिग्गज भरत जाधवांचं पुन्हा सही रे सही. आणि नाटक खूप अप्रतिम होतं आणि भरत जाधव या नाटकामध्ये 4 भूमिकेमध्ये होते. खूप मस्त परफॉर्मन्स होता त्यांचा. सलग 2.5 तास परफॉर्मन्स करणे, ते पण लाईव्ह, म्हणजे काही खायची गोष्ट नाही आहे. हॅट्स ऑफ भरत जाधवांसाठी. कॉफी खूप मस्त होती इथल्या नाट्यगृहाची. त्यानंतर आम्ही अख्खा मसूर खायला गेलो होतो शिवशाही हॉटेलला. अख्खा मसूर टेस्टी होता, व्हेज लोकांसाठी मस्त ऑप्शन आहे. जर तुम्हाला हॉटेलचे डिटेल्स